सावेडी उपनगरातील एकविरा चौक ते पारिजात चौक तसेच पारिजात चौक ते BSNL office मार्गे समतानगरपर्यंतच्या रस्त्याचे काम मागील 1.5 वर्षांपासून रखडलेले असून आजपर्यंत पूर्ण झालेले नाही. या कामाचा वेग अत्यंत संथ असून नागरिकांना व व्यापाऱ्यांना प्रचंड गैरसोयींचा सामना करावा लागत आहे. या रस्त्याची पाहणी नगरसेवक योगीराज गाडे व नागरिकांनी आज केली. रस्त्यावर सर्वत्र खड्डे, दगड व धुळीचे साम्राज्य आहे. वाहनधारक, विद्यार्थी व ज्येष्ठ नागरिकांना प्रवास करताना मोठा त्रास होत आहे. वाहतुकीसाठी हा मार्ग अडथळ्यांचा बनला असून नागरिकांना पर्यायी मार्गाने मोठा वळसा घ्यावा लागत आहे. परिणामी वेळ, इंधन आणि व्यवसाय तिन्हींचे नुकसान होत आहे. महानगरपालिका सध्या प्रशासकांच्या ताब्यात असून नागरिकांच्या कराच्या पैशातून सुरू असलेले हे काम वेळेत व गुणवत्तापूर्ण पूर्ण करणे ही त्यांची जबाबदारी आहे. नागरिकांच्या दैनंदिन जीवनात निर्माण झालेला त्रास लक्षात घेऊन हे रस्त्याचे काम तात्काळ पूर्ण करण्यात यावे, अशी ठाम मागणी नगरसेवक योगीराज शशिकांत गाडे यांनी केली.
सावेडी उपनगरातील एकविरा चौक ते पारिजात चौक, पारिजात चौक ते BSNL office Samta Nagar ह्या रस्ता गेल्या 1.5 वर्षापासून महापालिकेने खांदून ठेवलेला आहे. 1.5 वर्षापासून आपण पाहिलं तर ह्या कॉन्क्रीट रस्त्याचे काम एकदम धीमी गतीने चालू आहे. पहिले तर महापालिकेत प्रशासक आहे, आयुक्त व महापालिकेची जबाबदारी आहे की हे रस्ता लवकरात लवकर करून नागरिकांसाठी खुला करून द्यावा. आपण पाहिलं तर इथल्या नागरिकांना मोठ्या प्रमाणात इथं लोकवस्ती आहे. ह्या येणाऱ्या लोकांना येण्या जाण्यासाठी प्रचंड त्रास सहन करावा लागते. एवढं धुळीचं साम्राज्य या पारिजात चौक गुलमोहर रोड परिसरात ह्या रस्त्याच्या कामामुळं झालेलं आहे. आणि तसंच आपण पाहिलं तर इथं जे स्थानिक व्यापारी आहेत, ज्यांचे दुकान आहेत, किराणा दुकान असन किंवा इस्त्रीचं दुकान असन किंवा केक शॉप असन किंवा वेगवेगळे उद्योगधंदे जे छोटे मोठे व्यापारी आहेत ह्या रस्त्यांवर, गेल्या 1.5 वर्षापासून यांच्याकडे येण्या जाण्याची वाट नसल्यामुळे यांच्या धंद्यावर देखील परिणाम झालेला आहे. इथं लोकांना मोठं फिरून काही कॉलन्यांमध्ये जावं लागतं रस्ता बंद असल्यामुळं. तर नागरिकांची प्रचंड हाल ह्या रस्त्याच्या कामामुळं होत आहे. 1.5 वर्षापासून आयुक्तांना हा रोड करता येत नाही आहे. एक तर ते जनतेला उत्तरही देत नाही आणि महापालिकेत नगरसेवक किंवा लोकप्रतिनिधी नसल्यामुळं यांना जाब विचारायला कोणी राहिलेलं नाही आहे. एकतर आयुक्त झोपेत आहेत, 1.5 वर्ष झाले त्यांना ह्या रस्त्याकडं वेळ नाही पाहायला, लोकांचे हाल त्यांना दिसत नाही आहेत. आता कुठंतरी ते थोडे जागे झालेले आहेत. कुठेतरी आपण रोज सकाळी बघितलं तर ते स्वच्छता अभियान आयुक्त करतायत. जसं तुम्ही स्वच्छतेबाबत एवढ्या वर्षांनी जागे झालेत, तसेच हे जे रस्त्याची अवस्था आहे याच्यासाठी पण आयुक्तांनी AC कॅबिनच्या बाहेर येऊन बघितलं तर त्यांना नागरिकांचा त्रास दिसेल काय आहे काय नाही. त्याच्यामुळं आमची इथं मागणी आहे की ज्येष्ठ नागरिक असतील किंवा शाळेतले मुलं असतील, विद्यार्थी असतील, महिला भगिनी असतील, इथं इतर नागरिक असतील, त्यांना सर्वांना ह्या रस्त्यावरून येण्याजाण्यासाठी जो प्रचंड त्रास सहन करावा लागतो आहे, एकदा महापालिकेने येऊन इथं पाहणी करावी. आमची एक मत काय की लवकरात लवकर हा रोड पूर्ण करा, नाहीतर नागरिकांच्या रोषाला समोरे महापालिकेला जावं लागेल. एकतर महापालिका तुम्ही तुमच्या खिशातनं हा रस्ता करत नाही किंवा आयुक्त त्यांच्या खिशातनं हा रस्ता करत नाही आहे. हे करदात्यांचा पैसा आहे, लोक जनता कर भरती म्हणून हे कामं होत आहेत आणि हे जनतेच्या पैशातूनच जनतेची कामं होत आहेत. म्हणून महापालिकेने आयुक्तांनी उपकार केल्यासारखं दाखवू नये. हे जनतेचा पैसा आहे, तुमचं काम हे लवकर करून द्यायचं हा रस्त्याचं काम. म्हणून आमची मागणी आहे की लवकरात लवकर ह्या रस्त्याचं काम करावं, नाही तर नागरिकांसह महापालिकेत मोठ्या आंदोलन या निमित्त करण्यात येईल, एवढं सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.